नमस्कार मंडळींनी, हर हर महादेव. तर स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर यंदा महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025ला आहे. तर आज आपण पाहणार आहोत की महाशिवरात्रीला कशा पद्धतीने शिवलिंगाची पूजा करायची, जेणेकरून भगवान शंकर प्रसन्न होतील. जो विधी मी तुम्हाला सांगणार आहे ती विधी किंवा पूजा तुम्ही घरी करा किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊनही करू शकता. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. शक्यतो पांढऱ्या किंवा तांबड्या रंगाची कपडे परिधान करावेत. तुमच्या घराजवळच मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन पूजा करून मग घरातली पूजा केली तरी चालेल. शिवलिंगाची पूजा करताना आपले तोंड पूर्वेकडे असावे आणि शिवलिंग पश्चिम दिशेला असावे. तर घरात पूजा करताना तांब्याच्या ताटामध्ये शिवलिंगाची मूर्ती ठेवायची आहे. पूजा करताना सुरुवातीलाच आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा शिवलिंगाला ओवाळून मगच पूजेला सुरुवात करायची. तांब्याच्या तांब्यामध्ये गंगाजल भरून शिवलिंगावर पाणी अर्पण करायचं. आता गंगाजल शिवलिंगाला अर्पण करताना खूप जलद गतीने पाणी सोडायचं नाही, तर हळूहळू गंगाजल अर्पण करायचं आणि ओम नमः शिवाय म्हणत राहायचं. असं म्हटलं जातं की तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण केल्यानंतर विशेष फायदा मिळतो. तर नंतर आपल्याला कच्चे दूध घ्यायचं आहे. त्याच तांब्याच्या तांब्यामध्ये तेही अगदी हळूहळू अर्पण करायचं आहे. अर्पण करताना ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. लक्षात घ्या की दूध हे कच्चेच असावे आणि थंड असावे, उकळलेले दूध असू नये. असं म्हटलं जातं की भगवान शिवाला दूध अर्पण केल्याने चंद्रदोष दूर नाहीसा होतो. नंतर आपल्याला याच तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा तांब्यामध्ये दही घ्यायचं आहे. तशाच पद्धतीने हळूहळू आपल्याला शिवलिंगावर दही अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. असं म्हटलं जातं की शिवलिंगाला दह्याचा अभिषेक केल्याने मुलांचे सुख लाभते. नंतर आपल्याला त्याच तांब्यामध्ये मध घ्यायचा आहे आणि शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की शिवलिंगावर मध अर्पण केल्याने जुने आजार बरे होतात. मध अर्पण करताना आपल्याला ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला त्याच तांब्यामध्ये किंवा इतर तांब्याच्या छोट्या भांड्यामध्ये तूप घ्यायचं आहे आणि हळू पद्धतीने शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तूप महादेवाला शिवलिंगाला अर्पण करताना ओम त्र्यंबकाय यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम हा मंत्र म्हणायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही दूध अर्पण करताना त्यावेळेस त्या दुधामध्ये साखर टाका. त्यामुळे दही, दूध, मध, तूप, साखर या पंचामृताने महादेवाला अभिषेक होईल. याच 5 पंचामृताने अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक केलेलं पाणी तुळशीमध्ये ओतायचं नाही, तर इतर झाडाला ओतायचं. बऱ्याच वेळेस तुळशीला पाणी ओततात, तर तुळशीला पाणी ओतायचं नाही, इतर कुठल्याही झाडाला ते पाणी तुम्ही ओतू शकता. म्हणजे ते पंचामृताने शिवलिंगाला अभिषेक केलेलं ते पाणी तुम्ही तुळशीला न ओतता झाडाला ओतायचं आहे. नंतर त्या तांब्याचं ताट स्वच्छ करून त्यामध्ये शिवलिंगाला स्वच्छ कपड्याने पुसून ठेवायचं आहे. नंतर शिवलिंगाला केशर, चंदन, भस्म किंवा अष्टगंध लावावा. बेलपत्र व्हावे. बेलपत्र हे 3 पानांचे असावे, 2 पानांचे असू नये. बेलाचे पान महाशिवरात्रीला तोडू नये, ते अगोदरच आदल्या दिवशी घेऊन यावे. बेलपत्र वाहताना मधले पान शिवलिंगाकडे आणि फांदी आपल्या दिशेने धरा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेलपत्र उलट अर्पण करावे, म्हणजे बेलपत्राचा गुळगुळीत चमकदार बाजू शिवलिंगावर ठेवावी. बेलपत्र आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून ठेवा. आता बेल किती व्हावे तर बेलपत्र कमीत कमी 3 आणि 11, 21, 101 अशी बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. प्रत्येक बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. नंतर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ तुटलेले नसावेत, अख्खे असावे. नंतर आपल्याला फुलं व्हायची आहेत. फुले पांढरीच असावीत. धोत्र्याचे फूल, बकुळ, चाफा, जाई, जुई अशी पांढरी फुले शिवलिंगाला अर्पण करायची आहेत. नंतर अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. आता सर्व पूजा झाल्यानंतर आरती करून घ्यायची, मनोभावे नमस्कार करायचा आहे.